आताची एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आपल्या हाती येते. कल्याण माळशेज घाट महामार्गावर टेम्पो ट्रॅव्हलरचा अपघात होऊन तीन जण जखमी झालेत. सावर्णे आंबेमाळी दरम्यान चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं गाडी पलटली आहे. अपघातानंतर जखमींना मोरोशी रुग्णालयात दाखल केले. घटनास्थळी महामार्ग पोलीस माळशेज घाट हजर होते. एम एच सत्तेचाळीस बी एल डबल झिरो अठ्ठ्याण्णव ही गाडी मुंबई जोगेश्वरीवरून जुन्नर शिवनेरी येथे जात होती. चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं असल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, आज चोवीस तास, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.